सिल्लोड शहरासह तालुक्यात बकरी ईद सण उत्साहात साजरी. आमदार अब्दुल सत्तार यांनी बकरी ईद सणाच्या दिल्या नागरिकांना शुभेच्छा. आज दिनांक सात जून दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड येथे बकरी ईद उ ईद सण उत्साहात साजरी करण्यात आला. आमदार अब्दुल सत्तार यांनी दिल्या नागरिकांना शुभेच्छा. सिल्लोड येथे बकरी ईद सण उत्साहात संपन्न झाले. ईद सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी शहरातील ईदगाह येथे एकत्रितपणे नमाज अदा केली. नमाज सुरुवात झाली व नमाजनंतर सदरील मुस्लिम बांधवांनी गळाभेट घे- घेत बकरी ईद सणाच्या एक दुसऱ्याला शुभेच्छा दिल्या. यानंतर सिल्लोड शहरातील विविध भागांमध्ये बकरी ईद निमित्त नमाज अदा करण्यात आली. सदरील ईद सणानिमित्त आमदार अब्दुल सत्तार यांनी नागरिकांना ईद सणाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. सिल्लोड शहरासह तालुक्यातील विविध गावांमध्ये बकरी ईद सण उत्साहात व शांततेत संपन्न झाला आहे. तसेच सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार व सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या वतीने ईद सणानिमित्त शहरासह तालुक्यातील विविध गावांमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. ईद सण शांततेत व उत्साहात आज रोजी संपन्न झाला आहे.